आपण पाहत आहात Maharashtra 7 TV news.
Amravati Lok Sabha मतदारसंघातून महाविकास आघाडीचे बळवंत वानखडे विजयी. नुकत्याच झालेल्या 26 एप्रिल रोजी अमरावती मतदारसंघामध्ये मतदान झाले होते. त्यानुसार आज 4 जून 2024ला पोलीस बंदोबस्तमध्ये सकाळपासून लोकशाही भवन या ठिकाणी मतदानाची मोजणी सुरू होती. अत्यंत अडतडीच्या लढाईमध्ये महाविकास आघाडीचे बळवंत वानखडे यांनी अखेर बाजी मारली, परंतु महायुतीचे उमेदवार नवनीत राणा त्यांच्या प्रतिस्पर्धी असलेले यांना अति आत्मविश्वास नडल्याने बोलले जात आहे. कारण त्यांनी कालपासूनच शहरांमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी विजयाचे बॅनर लावले, विजय करता रथ सुद्धा सांगितल्याचे बोलले जात आहे. यावरून एकच लक्षात येते की अति आत्मविश्वास हे महायुतीचे उमेदवार असलेल्यांना नडलेला आहे, असं अमरावती शहरांमध्ये चर्चांना उडान आलेलं होते. बळवंत वानखडे, नवनीत राणा व प्रहारचे दिनेश बुब यांच्यामध्ये ही लढत झाली असल्याचे पाहायला मिळाले. त्यामध्ये अखेर बळवंत वानखडे यांनी 19,731 मतांनी बाजी मारलेली आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्याकडून विजयी झाल्याचे प्रमाणपत्र स्वीकारताना प्राप्त केले. त्यांच्याबरोबर काँग्रेस पक्षाचे यशोमतीताई ठाकूर व इतर पदाधिकारी उपस्थित होते. Maharashtra 7 TV news मुख्य संपादक Jaykumar Bute.
अमरावती पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीचे जे आजच्या दिवशी जे काउंटिंगचे रिझल्ट्स आहेत ते आपल्याकडे फायनल झालेले आहेत आणि जे विजयी उमेदवार आहेत त्यांचं नाव आहे बलवंत बसवंत वानखेडे साहेब. त्यांना इन्व्हाइट केला जात आहे सर्टिफिकेट.